वदे अच्युत सर्व काळ, तयाच्या चिंतने तरतील दोषी, जळतील राशी पातकांच्या. ज्ञानेश्वरीच्या वाचनानं ज्यांचा देह पवित्र झाला आणि ज्यांची वाणी पुण्यवंत ठरली, मगाशी जे महाराजांनी सांगितलं त्यांच्या वाचेला तप निर्माण झालं होतं, पुण्यवंत का ठरली तर ज्ञानेश्वरीचं प्रकांड असं वाचन आणि त्या वाचनाच्या आधारे महाराजांनी जी साधना केली त्या साधनेच्या साह्यानं त्यांचा देहही पवित्र झाला. मला गुरुवर्य संजयजी महाराजांनी एक पुस्तक दिलं होतं. त्या पुस्तकामध्ये मी एक आवर्जून आठवण म्हणून पाचच मिनिटं बोलणार आहे. त्याच्यामध्ये प्राचार्य शिवाजीराव भोसलेंचा एक सुंदर असा लेख माझ्या वाचनात आला. प्राचार्य शिवाजीराव भोसले एक फार मोठं वक्तृत्वाचं व्यासपीठ. त्यामध्ये त्याने असं वाक्य पुंडलिक महाराजांच्या बद्दल वापरलं होतं की पुंडलिक महाराजांनी विठुरायाच्या राज्यामध्ये स्वतःची वतनदारी निर्माण केली नाही, तर ते स्वतःच्या त्या ज्ञानेश्वरीच्या पायरीचे चिरे म्हणून वावरले, म्हणून महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं त्यांचं नाव अजरामर आहे. मगाशी महाराजांनी तो मुद्दा मांडला त्यावेळी माझ्या डोक्यात होतं की काय बोलावं, की महाराज जाताना म्हणाले होते की मी गेल्यानंतर इथं पंढरी उभे राहील. मला तुकाराम महाराजांचा एक अभंग आठवतो. त्या अभंगामध्ये ते म्हणतात की एका बीजा केला नाश, मग भोगिले कनस, कळे सकळा हा लाभ लहान थोरावरी जीव, तुका म्हणे रणी जीव देता लाभ दुनी. एका बीजाचा नाश केल्यानंतर कणीस भोगायला येतं. रणांगणामध्ये ज्यावेळेला सैनिक जीव देतो त्यावेळेला त्या रणांगणामध्ये त्यानं हुता हुतात्म्य पत्करल्यानंतर तिरंगा ध्वज त्याला फडकवायला येतो. तिरंगा ध्वजामध्ये त्याला लपेटलं जातं आणि मग त्याच्यावर अंत्यसंस्कार केले जातात. एका एका बीजानं नाश केल्यानंतर कणीस भोगायला येतं. महाराजांनी ज्ञानेश्वरी महाराष्ट्राच्या माती मातीत पेरली आणि म्हणून आज जे वारकरी संप्रदायाचं कणीस आपल्याला बघायला मिळतंय, महाराष्ट्रामध्ये हजारो कीर्तनकार, हजारो प्रवचनकार आपल्याला पाहायला मिळतात. याचं कारण महाराजांनी ज्ञानेश्वरी महाराष्ट्राच्या मातीत पेरली. आणि म्हणून महाराज मला आठवतं की दोन हजार पाच सालापासून या ठिकाणी लक्ष्मण महाराज कोकाटे शास्त्री, पुंडलिक महाराज खळदकर अशा महान विभूती या ठिकाणी येऊन गेल्या. हे महाराजांनी सांगितलेलं जे इथं पंढरी उभे राहील जे म्हटलं होतं त्याचं ते द्योतक आहे असं मला वाटतं. महाराजांची वाणी पुण्यवंत होती, हृदय कोमल होतं. एक उदाहरण सांगून मी या ठिकाणी थांबणार आहे. एका शाळेमध्ये एक मुलगा होता, तो अतिशय संवेदनशील मनाचा होता. शिक्षकांनी त्याला प्रश्न विचारला, बाळा या जगामध्ये सगळ्यात दुःखी कोण आहे? समोरच्या बेंचवरचा एक मुलगा उभा राहिला, म्हटला महाराज, शिक्षका त्या सरांना म्हणला, सर या जगामध्ये ज्याला बंगला गाडी नाही तो सगळ्यात दुःखी आहे.
एक मुलगा उभा राहिला, म्हणला ज्याला आई वडील नाहीत तो दुःखी आहे. एक जण म्हणला ज्याला इस्टेट नाही तो दुःखी आहे. शेवटच्या बाकावर एक मुलगा होता, तो उभा राहिला, म्हणला सर या जगामधला सगळ्यात दुःखी प्राणी मासा आहे. म्हणले मासा कसा काय? म्हणले या जगामधल्या सगळ्यांचे अश्रू सगळ्यांना दिसतात, मासा एकमेव असा आहे त्याचे अश्रू कोणाला दिसत नाही. मित्रांनो, हाच मुलगा पुढे जाऊन प्रतित्यश कवी झाला, त्याचं नाव होतं खलील जिब्रान. जसं कापड पाहिल्यानंतर कापडाला हात लावल्यानंतर कापडाचा पोत आपणाला कळतो, माणसाचं बोलणं कळलं की त्याच्या हृदयाचा पोत आपणाला कळतो. महाराजांची वाणी कशी होती? साच आणि मवाळ, मिथुले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे, असं महाराज बोलायचे. साच होतं, मवाळ होतं, मिथुले होतं, रसाळ होतं. आणि म्हणूनच अशा या महाराजांच्या चरणी पुन्हा एकदा आपण सर्वजण नतमस्तक होऊया. त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या आलेल्या सर्व मंडळींच्या या ठिकाणी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि जाता जाता महाराज एक सुरेश भटांची गझल मला महाराजांच्या जीवनावरती सांगावीशी वाटते. त्यामध्ये ते म्हणतात, माझ्या गीतात वेडे दुःख संतांचे भिनावे, वाळल्या वेलीस माझ्या अमृताचे फुल यावे, आशियाच्या अंबराने टंच माझा शब्द व्हावा, कोरडा माझा उमाळा रोज माधुर्यात न्हावा, स्पंदने ज्ञानेशांची माझी या वक्षात व्हावी, इंद्रिया वाचून मी इंद्रिय भोगून घ्यावी, एकनाथाने मलाही बैसवावे पंगतीला, नाम याच्या वाहती व्हावे हे जिने गोपाळकाला, माझ्याच साठी जगाचे रोज जाते घरघरावे, मात्र मी सोशीन जे जे ते जनाईचे असावे, ह्या विना काय नको एवढेच दे पांडुरंगा, ह्या विना काय नको एवढेच दे पांडुरंगा, याचसाठी तुझ्या दारात मांडीला रे दंगा, याचसाठी तुझ्या दारात मांडीला रे दंगा. महाराजांनी पांडुरंगाच्या दरबारामध्ये मगाशी म्हटलं की हाच ज्ञानेश्वरी आणि गाथेचा अपार असा श्रद्धाभाव ठेवून महाराष्ट्रामध्ये ही फुलवली रुजवली, त्यांच्या चरणी नतमस्तक होतो. आणि महाराजांनी, संजय महाराजांनी मला या ठिकाणी बोलण्यासाठी प्रवृत्त केलं, त्याबद्दल त्यांच्या चरणी नतमस्तक होतो. तुम्हा सर्वांचं दर्शन घेतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.